C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
परंतु त्यामध्ये काही गोष्टीचा समावेश होता. या माझ्याकडे दोनही जी आर सरकारचे आहे. नऊ तारखेच्या जी आरमध्ये ज्या सवलती होत्या, जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीच्या निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी आणि परीक्षा शुल्कात माफी दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी. परंतु सरकारने दहा तारखेला कदाचित हा जी आर घाईघाईमध्ये काढला गेला असेल, यातून आत्ताची सरकारच्या आर्थिक परिस्थितीमुळे मुख्यमंत्र्यांना हे झेपणार नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली असेल, त्यामुळं या जी आरनुसार ही मदत देणे शक्य नाही असं वाटल्यामुळे दहा ऑक्टोबरला दुसऱ्या दिवशी पुन्हा एक जी आर काढला. त्यामध्ये या सवलतीचा कुठेही उल्लेख नाही. म्हणजेच लोकांच्या पुढे एक वेगळं मांडायचं आणि शेतकऱ्याची फसवणूक करायची आणि दुसरीकडे मात्र वस्तुस्थिती वेगळी असायची. या संदर्भात अद्यापही केंद्र सरकारकडे मदतीचा प्रस्ताव एन डी आर एफच्या मदतीतून गेला नसल्याची माझ्याकडे माहिती आहे. तो का गेला नाही? कदाचित मुख्यमंत्र्यांच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे, त्यांच्या पक्ष त्यांच्या सरकारमध्ये जी काही बैठक झाली त्यामध्ये जर दोनशे अडुसष्ट तालुक्यापैकी दोनशे त्रेपन्न तालुके मी दाखवले तर मी कोणत्या ह्याच्याने सरकारकडे मागणी करू, अशी काही चर्चा झाल्याची माहिती आहे. आणि यामुळं संपूर्ण शेतकऱ्यांची फसवणूक होताना दिसते आहे. साडेतीन लाख रुपये आम्ही शेतकऱ्याला देऊ म्हटलं, ते तीन वर्षाचा प्रोग्राम आहे खरडून गेलेल्या शेतीसाठी. आता तीन वर्ष शेतकरी खरडून गेलेल्या शेतीची दुरुस्ती करत राहील तर तो खाईल काय आणि जगेल कसा? हे जे काही पॅकेज दिला गेलं, सरकारच्या तिजोरीतून फक्त साडेसहा हजार कोटी रुपये जात आहे, त्यापेक्षा एकही रुपया सरकारच्या तिजोरीवर भार पडत नाही. आणि दिवाळीच्या पूर्वी देऊ सांगणारे त्याच्या मदतीचा कुठेही आता मदत मिळण्याची कारवाई सुरू झालेली दिसत नाही किंवा खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या पैसे वळती होत असल्याचं दिसत नाही. यावरून शेतकऱ्यांची दिवाळी ही काळी दिवाळी म्हणून साजरी करावी लागेल अशा प्रकारची परिस्थिती या सरकारनं शेतकऱ्यावर आणलेली आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.